नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. भाई लोग ताई खासदार बनी, चलो MLA की तय्यारी शूरू करो. सोलापुरात एमआयएम गोल्डन चान्स. काँग्रेसच्या शहर मध्यचा आमदार प्रणिती शिंदे या खासदार झाल्या आहेत. त्यामुळे शहर मध्य मतदारसंघ रिकामा झाला असल्याने आमदारकीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधलेल्या अनेकांच्या नजरा या मतदारसंघावर आहेत. सर्वाधिक मुस्लिम समाज मतदार असलेल्या या मतदारसंघात आता एमआयएम पक्षासाठी हा गोल्डन चान्स मानला जात आहे. एमआयएम सोलापुरात लोकसभा मतदारसंघासाठी यंदा उमेदवारी दिली नाही, त्याचा निश्चित फायदा खासदार शिंदे यांना झाला. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाच्या भावना लक्षात घेता एमआयएम शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांनी समाजापुढे न जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे या निर्णयाचे मुस्लिम समाजातून स्वागत करण्यात आले. पक्षाच्या उमेदवार नसल्याने किमान प्रणिती शिंदे यांना 40 ते 50 हजार मतांचा फायदा झाला असल्याचे बोलले जात आहे. फारुख शाब्दी यांनी 2019ची विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यामध्ये ते 2 नंबरवर राहिले. सुमारे 38,000हून अधिक मतदान त्यांना मिळाले. परंतु मागील दोन विधानसभा निवडणुकीचा इतिहास पाहता एमआयएम पक्षात विजयासाठी किमान 10 ते 12 हजार मते कमी पडतात. केवळ मुस्लिम समाजाच्या जोरावर एमआयएमची सीट निघत नाही. सेक्युलर मते मिळवणे आवश्यक आहेत. त्यामध्ये आंबेडकरी समाज, मोची समाज, भटका विमुक्ती समाज यांच्यामध्ये एमआयएम रुजवणे गरजेचे आहे. शाब्दी यांना आता मोठी संधी चालून आलेली आहे. त्यांनी आत्तापासूनच तयारी सुरू करणे गरजेचे असून मुंबई दौरे कमी करून सोलापुरात ठाण मांडून बसण्याची गरज आहे. मुस्लिम समाज एमआयएम सोबत राहतो, पण विजयी मतदान मात्र मिळत नाही. त्यामुळे या समाजाचे आता विचार करून मतदान करण्याची गरज आहे. तसेच शाब्दी यांनी आपल्यासोबत आता मागासवर्गीय, मोची, भटक्या जाती जमातीमधील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन फिरावे लागेल. पुढची मोर्चेबांधणी करावी लागेल. ज्यांना पक्षात प्रतिष्ठान आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांना आता शाब्दी यांनी टाळणे पसंत करावे. केवळ पैशाच्या जोरावर ही निवडणूक जिंकता येणार नाही. कारण आगामी विधानसभा निवडणुकीत मध्य या मतदारसंघातून पुन्हा हिंदुत्वाचा मुद्दा पुढे येणार यात शंका नाही. त्यांना विचार करून मुस्लिम, आंबेडकरी, मोची, भटक्या विमुक्त या समाजाचे मते सोबत ठेवली तरच शाब्दी यांचे आमदार होण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे.